अरे टेंगे टेंगे कर, तसं आहे टेंगे टेंगे. तुझं पिल्लू ए dog आला dog. का रे? bhumi सायकल खेळते. काय रे, कुठे? हा नको जाऊ तिकडं. सायकल येत नाही बसायला, भूमीला बसायला येत नाही. गुड, बसलेली आहे bhumi. सायकल कशी चालवते बघा. हाय कर बेबी. काय करायला आला तू? क्लासहून आला? क्लासहून आला का? हा, काय खाल्लं तू क्लासहून आल्यावर? क्लासहून आल्यावर काय खाल्लं? नाही? केक कोणी खाल्ला? हां तू? आणि फ्रुटी कोण पिलं? कधी पिली फ्रुटी? तूच? <laughs> ये चल. चल इकडे या. काय घेतोय? हा काय बुक पडलं कोणी? हा अथर्व. टेंगे टेंगे टेंगे. ए dog आला dog. का रे, काय झालं काय झालं? नको, dog ला नाही मारायचं. हो गेला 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 dog. ये चल, गेला ना dog. अरे टेंगे टेंगे कर, तसं आहे टेंगे टेंगे.
नको रे, घाण आहे ते बेबी. बेबी घाण आहे ते. काय करतोय तू? हा होय. काय काय झालं? येत नाही होय. काय झालं रे? रुको, नको नको, घाण आहे ते. हिंदीत बोलतो का मराठीत? अरे नाही उठा नाही का, घाण आहे हो. काय करतोय तू? कुत्र्याला डॉगला खायला ठेवतो? कुठे dog नाही ना पण इथं? लगेच येतोय dog खायला. होय. कुठून गेलं रे? अरे गेले गेले गेले. इकडे ठेव ना चांगल्या जागेवर. मग इकडे ठेव ना, तिथं घाण आहे ना, पाणी आहे ना तिथं. आणि डॉगला अजून कोणाला खायला ठेवणार? चिवला ठेवणार का? हा राहू दे इकडे, नको उचलू, चल. अंकलला म्हणा सबस्क्राईब केलं का माझ्या चॅनलला?
सबस्क्राईब मागच केलं मी. कुत्र्याला खायला टाकतो होय. तेच भाकरी, ह्या भाकरी जा. अशा कशा भाकरी केल्या जा?
खाली बसलो होय.
हा, भाकरी करा, भाकरी कुत्र्याला खायला. झाली का? द्या मग आम्हाला पण खायला. कुत्र्याला होय? असं होय. मला वाटलं आम्हाला पण काय खायला.
काय खातोय? हा समोसा? समोसा कुठून आणला तू? कुठून आणला?
इथं ठेवा असे, मग हे इथं ठेवायचे, मग हे याचं काय करून ठेवलं पुतळा मुद्दाम, मग हे इथं ठेव. थांब.
अरे पाठीमागं पळते bhumi, काय ऐकत नाही. घाण आहे बेबी ते, बेबी घाण आहे.
याच्यात आहे.
तुला ते कपची खेळ बरं. नको पाडू. अरे रडन ना ते. हा अंधारे तिकडे, अंधारे. dog येतोय बघ, dog येतोय. गाडीत नसतंय, ओपन होत नाही ना? नाही होत. चल चल, सायकलवर बसव त्याला. चल सायकलवर बसून दाखव कसा बसतोय बेबी. पडत असते तिकडं.
नाही बस
कुठं बसवायचं?
तिथं.
इथं. कोण आहे? कोण बसलं? तुझं पिल्लू? तुझं पिल्लू आहे का? सायकलवर बसव ना त्याला, सायकलवर बसव तुझ्या. नखरे नको करू, उठ. कुठे घाण आहे? घाण आहे ना? अरे घाण आहे पिल्लू.